नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे. कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजचं बातमीपत्र.
जिजाऊ सृष्टीवर उलटला लाखोचा जनसागर. राजमाता जिजाऊ यांची जयंती त्यांचे माहेर असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील जिजाऊ सृष्टीवर मोठ्या उत्साहात जन्मोत्सव मराठा सेवा महासंघ आणि इतर सामाजिक संघटनेकडून साजरा करण्यात आला. त्यासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशातून जिजाऊ प्रेमी दाखल झाले होते.
ये जन्मोत्सव एक बहुत ही मतलब यहाँ के लोगों के लिए अहमियत रखता है और जो भी सारे जीजा माता को चाहने वाले हैं, उनके लिए भी बहुत एक ये पावन अवसर है. तो मेरा ये मानना है कि चीफ मिनिस्टर ने जो है खुद इस उत्सव में जो है यहाँ पर सहभाग लेना चाहिए, शामिल होना चाहिए और इस नगरी के विकास के लिए गवर्नमेंट ने खुद आगे बढ़कर इसमें हिस्सा लेना चाहिए.
हा सोहळा या पुढच्या काळामध्ये लोकउत्सव व्हावा म्हणून आमचे सातत्याने प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहेत. दरवर्षी जिजाऊ जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा होतो. गेल्या अनेक वर्षापासूनची आमची मागणी आहे का हा सोहळा लोकोत्सव सोहळा म्हणून साजरा व्हावा. राज्य शासनाच्या वतीने शासनाने या ठिकाणी दरवर्षी हा सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करावा.
राजमाता जिजाऊ यांची 419वी जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात सिंदखेड राजा येथील जिजाऊ सृष्टीवर साजरा करण्यात आला. 100 एकरच्या मैदानामध्ये पुस्तकाचे 500 स्टॉल आणि भोजनाचे 200 स्टॉल लागले होते. अतिशय नियोजनबद्ध हा महोत्सव पार पडला. महाराष्ट्रात निघालेल्या सकल मराठा मोर्चाच्या पार्श्वभूमीवर यावर्षी जिजाऊ आणि शिवप्रेमी पुरुषांसह महिला देखील मोठ्या संख्येने येऊन दरवर्षीची आकडेवारी मोडीत काढली. त्या दृष्टीने कुणाचीही गैरसोय होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी सुप्रिया सुळे, कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर, खासदार संभाजीराजे भोसले यासह विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. गजानन काळुसेसह देविदास खनपडे, ब्युरो रिपोर्ट, कृषीप्रधान टीव्ही, सिंदखेड राजा, बुलढाणा.
आता आपण पाहू शकता आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी सबस्क्राईब करा कृषी प्रधानचे यूट्यूब चॅनल आणि पहा आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. तसेच आमचे फेसबुक पेजही लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह. तोपर्यंत नमस्कार.